शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत श्री नागतोडे साहेब, श्री विनोद भाऊ नागतोडे यांच्या शेतावर विजेता या वाणाची लागवड केली होती. तर परिसरातील पंचक्रोशीतील जवळपास 5 ते 6 गावाचे लोक या ठिकाणी आलेले होते. तशातच आपल्या गाव कोणतं दादा आपलं?
भानखेडा.
भानखेडा येथील सुद्धा काही शेतकरी आपला विजेता प्लॉटचा प्लॉट पाहायसाठी आले होते. तर काय वाटतं, तुमचा परिचय द्या.
माझं नाव अमोल दौलत बिरे, राहणार भानखेडा, तहसील जिल्हा वर्धा. आम्ही विजेता पराठी पाहण्यासाठी आलो आहे, पण आम्हाला खूपच चांगली वाटली. जी बोन साईज थोडी चांगली आहे, मध्यम साईज, वजन बी चांगलं वाटत आहे आणि
आणि
व्हेरायटी बी चांगली वाटत आहे. आमच्याकडे बी आम्ही बी हे लावून केली आहे, म्हणजे दुसरी व्हेरायटी आहे प्रिया नावाची, मस्त छान व्हेरायटी आहे.
हां हां
पण आता ते थोडंसं पाण्यानं हे झाल्यामुळे.
पण आता हे कोरडवाहूमध्ये विजेता काय वाटतंय नियोजन?
कोरडवाहू म्हणजे चांगली व्हेरायटी वाटत आहे आणि बेस्ट आहे ना.
बेस्ट आहे.
कसं पाणी नसल्यामुळे बी हो.
खालची फांदी पहा, खालची फांदी कुठे किडक बोंड दिसत आहे का?
नाही नाही, काही कीडक नाही, काही नाही, सर्व बड्या आहे. परिपक्व झाले.
आणि जवळजवळ जवळजवळ बोंडाची संख्या आहे.
संख्या आहे.
या शेतकऱ्यांचे दोन चमत्कारचे फवारे झालेले आहेत, त्याच्यामुळं उंची सुद्धा बिलकुल पद्धतशीर हाईट आहे, वाढलेली नाही कुठंच.
फवारे झाले. हो. बरं, हाईट बरोबर आहे त्याचीवाली, पद्धतशीर आहे. नाही.
आणि झाडाची घनता जास्त असल्यामुळं सघन लागवडी टोकन यंत्रणा लागवड केली असल्यामुळे संख्या वाढलेली आहे.
टोकन यंत्र संख्या वाढल्यामुळे
त्याच्यामुळं कोरडवाहूमध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला उत्पादन हाती येणार आहे, तेही 10 ते 12 क्विंटल अपेक्षित उत्पादन आहे,
येणार आहे. आणि एवढी बोंड असल्यामुळे 10-11 क्विंटल होण्याचे चान्सेस फुल आहे.
चान्सेस आहे. आणि काय सांगाल आपली ही पराठी पाहून इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
आम्ही हे पराठी पाहिल्याच्या नंतर आम्ही सर्वांना सांगा का विजेता व्हेरायटी चांगली आहे निजोड कंपनीची आणि लावा बा तुम्ही.
लावायला हरकत नाही.
हो,
आणि अशा पाण्या पावसाच्या वातावरणामध्ये सुटेबल आहे.
म्हणजे सुटेबल आहे बा.
यावर्षी पातीगड मोठ्या प्रमाणात झाली, बरोबर आहे.
झाली.
त्याही पद्धतीने पाहू शकतो कुठं पातीगडचा या ठिकाणी जास्त त्रास दिसत नाही.
नाही नाही, त्रास नाही,
खालपासून जे आहे बुडापासून शेंड्यापर्यंत बोंड जे आहे तयार झालेले.
बोंड आहे.
आता आपली पाकिट किती पाकिटची लागवड असते?
माझीवाली आहे एक 18 पॅकेटची.
18 पाकिट. आता पुढच्या वर्षी विजेता लावाल का तुम्ही?
विजेता लावीन आम्ही एक प्लाट तरी लावीन, तरी कमीत कमी 10 पॅकेट तरी.
किती पाकिटला? 10 पाकिट विजेताचे राहते. चला, धन्यवाद.